सौभाग्यकांक्षिणी ज्योती या उभयताचा सुंदर असा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा या शुभ विवाह सोहळ्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार. या उभयतांना त्यांच्या नवसंसार वेदीवर ती घरटे करण्यास निघालेली आहे. या पाखरांना शुभेच्छा, सदिच्छा, शुभाशीर्वादाचं भरगच्च पाठबळ घेऊन आपण सर्वजण विठ्ठल रुक्मिणी पॅलेसमध्ये उपस्थित होत आहात. कंटेकर आणि देशमाने परिवाराचा हा ऋणानुबंधाचा रेशीम धागा आपल्या सर्वांच्या उपस्थितीने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या शुभेच्छाने तो दृढ होणार आहे. अशा या शुभ विवाह सोहळ्यासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांचा, ज्येष्ठ स्नेहीजनांचा, मित्रमंडळींचं, माता भगिनींचं, लेकीबाळींचं आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचं कंटेकर आणि देशमाने परिवाराच्या वतीने मी मनस्वी सहर्ष स्वागत करते. संस्कृतीची रीत अशी की सदैव तत्पर आतिथ्याला, संस्कृतीची रीत अशी की सदैव तत्पर आतिथ्याला, कार्यसिद्धीच्या मानकऱ्यांनो शब्द फुले स्वागताला, शब्द फुले स्वागताला. आलेल्या सर्व.